रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या टोळक्याने मध्यरात्री संजयनगर परिसरात धुमाकूळ घालून दुचाकी पेटवून दिली. या प्रकरणी तिघांवर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अमीर हुसेन शेख वयवर्ष 21, राहणार निरंकार कॉलनी, सहारा चौक, संजयनगर. मुनीब मुस्ताक भाटकळ वयवर्ष 20, राहणार अभिनंदन कॉलनी जवळ संजयनगर आणि सार्थक सुनील सुतार वयवर्ष 19, राहणार रामरहीम कॉलनी, चैतन्यनगर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. संजयनगर परिसरातील रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या टोळक्याने संजयनगर परिसरात दहशत माजवली आहे. 4 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास त्या टोळक्याने MH 09 BK 0301 ही दुचाकी पेटवून दिली. हा सर्व प्रकार नागरिकांसमोर घडला. त्यानंतर काही वेळात संजयनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जळालेली दुचाकी पोलीस ठाण्यात आणली आहे. पोलीस कॉन्स्टेबल दत्तात्रय पाटील यांनी याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार तिघावर 5 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजयनगर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पोलिसांनी अद्याप साक्षीदार तपासलेले नाहीत.